समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
लहान मूल रडायला लागलं तर सध्याच्या काळातील आई मुलाला खेळण्यासाठी मोबाईल देते. मातृत्वाची जागा जर एखादं उपकरण घेत असेल तर आपण प्रगतीच्या पथावर आहोत की अधोगतीच्या पथावर आहोत, असं परखड सवाल सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण शिवलीलाताई पाटील यांनी व्यक्त केलाय. खटाव तालुक्यातील निमसोड गोरेगाव येथील प्रगतशील शेतकरी कैलासवासी हनुमंत कृष्णा गायकवाड बापू यांचा द्वितीय पुण्यस्मरण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी सातारा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य नंदकुमार मोरे, वडूज बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, संचालक स्वप्नील घाडगे, अंकुश घाडगे, जालिंदर माळी, सरपंच लक्ष्मी डोईफोडे, उपसरपंच शुभांगी डोईफोडे, पत्रकार प्रकाश सुरमुख, शरदराव कदम, पोलीस पाटील महादेव बनसोडे, शिवाजी कनसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना हरिभक्त पारायण शिवलीला पाटील म्हणाले की ज्यांनी देव मानला तो सुशिक्षित नाही आणि ज्यांनी देव नाकारला तो सुशिक्षित आहे. देवाला मानणारा मूर्ख आणि देवाला न मानणारा शहाणा, धोतर घालणारा एडा आणि आई बापाला वृद्धाश्रमात ठेवणारा शहाणा. चार पुस्तके शिकलेली पिढी आईबापाला मूर्खात काढते. अजून काय वाटोळे व्हायचं राहिलंय. प्राध्यापक प्रशांत कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात कैलासवासी हनुमंत बापूंच्या कार्याला उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवृत्त शिक्षक जयवंत नलवडे यांनी केले. उपस्थितांचं स्वागत मंगेश गायकवाड, दर्शन गायकवाड, भारती गायकवाड यांनी केले. प्रशांत कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन तर आभार विक्रम डोईफोडे यांनी मानले. कार्यक्रमास माजी सरपंच शिवाजी नलवडे, विठ्ठल नलवडे, अरविंद डोईफोडे, प्रदीप गायकवाड, सुनील इनामदार, बजरंगी कारंडे, हरिभक्त पारायण उमेश माळी, विजय शिंदे, संजय खिल्लारे, अंकुश कदम, निवास पवार, ज्ञानेश्वरी जगताप, श्रीमती सुभद्रा गायकवाड, निर्मला निकम, जयश्री जाधव, अरुणा दबडे आदींसह गोरेगाव, अंबवडे, मायणी भजनी मंडळ, गायकवाड परिवारातील सर्व सदस्य, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
ती नालायक. देव मानला तो सुशिक्षित नाहीये आणि ज्याने देव नाकारला तो सुशिक्षित आहे. असा कसा समाज हा? देवाला मानणारा मूर्ख आणि न मानणारा शहाणा, धोतर घालणारा येडा, पण सुटबूट घालून आईबापाला वृद्धाश्रमात ठेवणारा शहाणा. हो की नाही? शिकली सवरलेली नोकरदार मंडळी आईबापाला शहाणं ठरवत नाही. स्वतःच्या शहाणपणापुढे चार पुस्तकं शिकली म्हणून आईबापाला मूर्खात काढणारी पिढी जन्माला आली आणि तरी आम्ही म्हणतो अजून काय वाटोळं व्हायचं राहील. नाही, तुम्हीच सांगा, पहिलं लेकरू रडायला लागलं की आईकडे शांत व्हायचं, व्हायचं ना? पहिलं लेकरू रडायला लागलं आईकडे गेलं की आत्ता काय होतं? आता लेकरू आईकडे गेल्यावर शांत होतं का? मग कधी होतं? होय गोरेगावच्या मायमावल्या, कधी होतं ग लेकरू शांत?
काय घेतलं? हा मागच्या होय ग, काय घेतल्यावर ग माय? अजून तोंड घेऊन मोबाईल मानतो ग. एक साधं उत्तर मला द्या, मातृत्वाची जागा जर एखादं उपकरण घेत असेल तर आपण प्रगतीच्या पथावर आहेत का दुर्गतीच्या पथावर आहेत? पहिलं आईकडे बघितलं की लेकरू शांत व्हायचं. आता जवळ आई मोबाईल देत नाही तवर भोंगागार होत. बरं एखाद्या आईला म्हणलं ना, नका लेकराला मोबाईल देत जा, हा तेवढाच नादी लागतंय, नाहीतर काम करू देत नाही. नादी लावती, लाव माय लाव, नादी लाव. बरं एक थोडा वेळ दे. बरं त्यात काय दाखवायचं हे तुमच्या हातात आहे, त्याला काय कळतंय? सुरुवातीपासूनच ज्ञानेश्वरीची आवड लावा, अभंगाची आवड लावा, तुम्ही त्याला जे देणार ते बघणार होते. एखाद्याला म्हणलं नका देत जा, नादी काम करू देत नाही. एकदा घेतला मोबाईल, कुणाच्या बापाचं ऐकत नाही, तुमचं ऐकत नाही, तुमचं तुमचं अगं 45चं तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आणि 1.5-2चं ऐकत नाही होय. असं काय करता ग माय? हे शहाण्याला कळलं महाराज बरं का. हे ऐकतात म्हणल्यावर त्याचं ऐकायचं काय अवघड आहे. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. मोबाईल वापरू नये असं, जर मोबाईलमध्ये रील्स बघता येतात तर मोबाईलमध्ये ज्ञानेश्वरी सुद्धा वाचता, गाथा सुद्धा ऐकता, काकडा सुद्धा लागतो की, कीर्तन सुद्धा लागतात की, फक्त कचकच कांदाच लागत नाही, दुसरं बी लागतं की. आणि ते कसं असतंय, तुम्हाला काय आवड आहे हे मोबाईलला कळतं. बायकांचा मोबाईल बघा, बऱ्यापैकी किचनच्या गोष्टी असतात मोबाईलच्या रील्समध्ये, साड्या, मेकअप.
राम राम जय सीता राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम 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 जय सीता राम. राम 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 जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
कुटुंबाकडनं हा नामचिंतनाचा जागर, कारण माहीत असावं हे पितृऋण आहे जे भोगतोय आम्ही, हे सगळं वैभव त्यांच्यामुळे आणि त्याच कृतज्ञतेचा हा सोहळा आहे.
विठोबा रखुमा
हाताने टाळी मुखाने नाम.
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांना दोन सुपुत्र, पण एक जगाच्या मालकाला प्रिय यांच्या नियोजनातून हा नामचिंतनाचा अट्टाहास. 5 मुली पण 2 पांडुरंग परमात्मा चरणी समर्पित. निर्मलाताई, जयश्रीताई, अरुणाताई यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा. सर्व गायकवाड कुटुंबीय आणि आप्तेष्ट मंडळी, सोयरेधारे मंडळी, ग्रामस्थ मंडळी सगळ्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत. सुंदर टाळकरी, गोड गायनाचार्य, उत्कृष्ट मृदुंगवादक विनेकरी ताई, चोपदार दादा, सृष्टीमण दादा, सगळ्यांचे मनस्वी आभार. माझ्याकडनं काही चुकलं असेल क्षमस्व. सगळी सेवा पांडुरंग परमात्म्या चरणी समर्पित. अखंडितपणे वडिलांच्या ऋणाचं उपकार ठेवत चालू असताना हे आयुष्य असंच भगवंताच्या कारणी लागावं ही विनंती.
प्रपंच आहे. स्वर्गीय हणमंत कृष्णा गायकवाड बापू मित्र हो, त्यांचा कार्यकर्तृत्वाचा वसा वारसा सांगत असताना मी एवढंच म्हणेन की पडद्यामागचं सूत्रधार कसं व्हावं हे बापूंच्याकडून शिकावं. मित्र, मुलांच्यावर संस्कार कसे करावेत, नातवंडांच्यावर संस्कार कसे करावेत, कुटुंबांच्यावर संस्कार कसे करावेत, गावचा विकास करत असताना मंदिराचा जीर्णोद्धार असेल, माझी मराठी शाळा असेल, त्या मराठी शाळेतली गरीबाच्या घरातली गरीब मुलं असतील, त्यांच्या पाठीचं नियोजन असेल, त्यांच्या पुस्तकाचं नियोजन असेल, त्यांच्या वह्या पेन्सिलचं नियोजन असेल, गुरुजनांना दिलेला सहकार्य असेल आणि ती शाळेची इमारत असेल ती मोठी करण्याचं काम, माझ्या गरीब घरातला विद्यार्थी शिकण्यासाठी ती शाळा वाढवण्याचं काम, त्याचबरोबर मंदिरं उभी राहिली पाहिजेत, ती टिकली पाहिजेत, गाव गाडा चालला पाहिजे, यात्रा उत्सव चालल्या पाहिजेत, ह्यासाठी बापूंचे खऱ्या अर्थानं मनापासूनचे परिश्रम होते. अशी माणसं आपल्यातून निघून गेली की त्या कुटुंबाची हानी नसते मित्र हो, तर संपूर्ण गावाची हानी होते, ती संपत्ती निघालेली असते. ही जुनी जाणती बुजुर्ग माणसं गावागावातली संपत्ती असतात, विद्यापीठं असतात, ती जाता येता आपल्याला उपदेश करत असतात, शिक्षण देत असतात. आज बापूंचा द्वितीय पुण्यस्मरण सोहळा या ठिकाणी होतोय. मंगेश दादा, हा जो वसा वारसा आपण चालवताय तोच वसा वारसा चालवा. बापूंनी गावकी जपायचं, भावकी जपायचं काम तुमच्याकडे दिलेलं आहे, एकमेकांना मदत करण्याचं काम दिलेलं आहे, तो चिरंतन पट तुमच्याकडून चालू राहील ह्याचा 100% आम्हाला विश्वास आहे.
पुनश्च एकदा मी शिवलीलाताईंचं हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांचं मनापासून ऋण निर्देश व्यक्त करतो. ताई, आपण या ठिकाणी गोरेगाव सारख्या अतिशय छोट्या गावामध्ये आलात आणि ही सेवा केलीत, मनापासून धन्यवाद. या ठिकाणी आमचा हा आंबवडे नगरी या पंचक्रोशीतील असलेला हा सगळा मायणी नगरी सर्व पंचक्रोशीतील असलेला आमचा वारकरी संप्रदायातला, कारण माझा सातारा जिल्हा वीरांचा, शूरांचा, राजकारण्यांचा, समाज सुधारकांचा, आध्यात्मिकांचा जिल्हा आहे. ह्या मातीचा वसा वेगळा आहे, वारसा वेगळा आहे, संस्कृती वेगळी, इतिहास वेगळा आहे. आणि सज्जन हो, पुनश्च एकदा बापूंच्या प्रती आदरांजली, कृतांजली, श्रद्धांजली अर्पित करत असताना आपल्या सर्वांच्या वतीनं मी बापूंच्या प्रती श्रद्धांजली अर्पित करतो. काल नवीन वर्ष सुरू झालं, खऱ्या अर्थानं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गोरेगाव (निमसोड).
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.